पुण्यात झिका व्हायरसचे दोन रुग्ण आढळल्याने आरोग्य यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. पावसाळा असल्याने अनेक आजार डोकं वर काढत असतानाच पुण्यात याचे दोन रुग्ण आढळले आहेत. झिका व्हायरसचा सर्वाधिक धोका गरोदर महिलांना असल्याचं आरोग्य अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं आहे. मात्र या आजाराची लक्षणं काय आहेत, तसेच गरोदर महिलांवर याचा कसा परिणाम होतो हे जाणून घेऊयात. झिका विषाणूचा गर्भावर काय परिणाम होतो? आरोग्य तज्ज्ञांच्या माहितीनुसार झिका व्हायरस टाळण्यासाठी गरोदर स्त्रियांनी काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे, कारण याचा सर्वाधिक धोका गर्भावर होतो. त्यामुळे गरोदरपणात जर झिका विषाणूचा संसर्ग झाल्यास बाळाचा मेंदू सामान्यपणे वाढू शकत नाही आणि विकसित होऊ शकत नाही. परिणामी बाळाचा जन्म मेंदूच्या विकासाशी संबंधित अपंगत्व घेऊन होऊ शकतो किंवा त्याचे डोके लहान असू शकते. तसेच बाळामध्ये ऐकणे, शिकणे आणि वागण्यात देखील समस्या असू शकतात. पहिल्या तिमाहीत झिका संसर्ग झाल्यानंतर या समस्यांचा धोका सर्वाधिक असतो. झिका विषाणूचा गर्भधारणेचे प्रमाण घटण्याशी देखील संबंध आहे. गरोदरपणात झिका व्हायरसपासून स्वतःचे संरक्षण कसे कराल? झिका विषाणूचे प्रमाण जास्त असलेल्या भागात जाणे टाळा. झिका विषाणू संक्रमित किंवा झिका विषाणू असलेल्या भागात प्रवास केलेल्या जोडीदारासोबत असुरक्षित लैंगिक संबंध टाळा. जर झिका बाधित क्षेत्राचा प्रवास टाळता येत नसेल तर डास चावण्यापासून टाळण्यासाठी कठोर उपाय योजले पाहिजेत. सकाळपासून संध्याकाळपर्यंत शक्य तितके घरात राहावे. झिका विषाणू पसरवणारे डास प्रामुख्याने दिवसाच्या प्रकाशात सक्रिय असतात. हलक्या रंगाच्या सैल फिटिंग कपड्यांनी शक्य तितकी त्वचा झाकणे. कपड्यांवर आणि मच्छरदाणीवर कीटकनाशक लावणे जे संपर्कात असलेल्या डासांना मारते. दारे आणि खिडक्यांवर मच्छरदाणी वापरणे. बेडवर मच्छरदाणी लावून झोपणे. झिका व्हायरसची लक्षणं कोणती? ताप, सांधेदुखी, अंगदुखी, डोकेदुखी, डोळे लाल होणे, उलटी होणे, अस्वस्थता जाणवणे, अंगावर पुरळ उठणे. काळजी कशी घ्याल? डासांपासून दूर राहणे, घराच्या खिडक्या आणि दरवाजांना जाळी लावा, पाण्याची डबकी होऊ न देणे, पाणी जास्त काळ साठवून ठेवू नका, घर आणि परिसर स्वच्छ ठेवा, मच्छरदाणीचा वापर करा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.